आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की मतदान केंद्र जे Naregaon या भागातील कुठे कुठे आहेत, शाळेच्या कोणत्या कोणत्या वर्गामध्ये हे मतदान केंद्र असणार आहेत, त्यांचे नंबर काय आहेत, हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आपण या ठिकाणी इथून शाळेच्या आवारामध्ये प्रवेश करतो. ही आहे पाण्याची टाकी आणि इथून आल्यानंतर तर या इमारतीकडे न जाता सुरुवातीला या भागामध्ये इथे आल्यानंतर हे पहा, या ठिकाणी आहे पहिला बूथ, दोनशे अडुसष्ट नंबरचा आहे. या ठिकाणी तुम्हाला रांगा लावायच्या आहेत, हे पाहू शकता तुम्ही, आहे दोनशे अडुसष्ट. या ठिकाणी पहिली रूम असेल ही. त्यानंतर इथं जी दुसरी आहे ती आहे दोनशे एकोणसत्तर. असे दोन बूथ खोली क्रमांक एक आणि दोन या ठिकाणी आहे. त्यानंतर आपण हे कंटेनर क्रॉस केले की त्याच्या पुढे गेलो की पुढचे बूथ आपल्याला लागतील. आपण पाहूया, या कंटेनरच्या पाठीमागे एक बूथ आहे, तो आहे हा दोनशे एकोणसत्तर खोली क्रमांक तीन. दोनशे एकोणसत्तरमध्ये दोन याद्या आहेत, त्यातली पहिली आणि ही दुसरी. तर या ठिकाणी नाही आहे बूथ, आता बाकी आहेत, पुढे पाहूया. दोनशे एकोणसत्तरच्या नंतर या ठिकाणी जो आहे तो आहे दोनशे त्र्याहत्तर. तर हा दोनशे त्र्याहत्तर ना नंबरचा खोली क्रमांक एक दोनशे एकोण त्र्याहत्तरचा आहे. तर दोनशे बहात्तर जे आहे ते आहे या मराठीच्या इथे इथे आतमध्ये आहे दोनशे बहात्तर. हा एकमेव बूथ तिथे मध्ये आहे आणि बाकीचे सर्व जे बूथ आहेत ते आपण इकडे पाहूया. वॉचमनच्या रूमच्या बाजूला इथे दोन बूथ आहेत. हा बूथ आहे दोनशे सत्तर, डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला आहे दोनशे एकाहत्तर, खोली क्रमांक पाच, चार आणि पाच. तर यानंतर या गेटमधून प्रवेश केल्यानंतर त्या दिवशी उघडं असेल तर राहिलेले सर्व बूथ दोनशे शहात्तर, दोनशे सत्याहत्तर आणि दोनशे अठ्याहत्तर. शहात्तरचे दोन आहेत, दोन बूथ आहेत. यानंतर शहात्तरचे दोन आहेत. त्यानंतर पुढे सत्याहत्तर आहे या ठिकाणी, सत्याहत्तर, दोनशे शहात्तर, दोनशे सत्याहत्तर आहे, हे पाहू शकता तुम्ही. आणि त्यानंतर पुढे याच आवारामध्ये पुढे याच बिल्डिंगमध्ये तिसरा बूथ दोनशे अठ्ठ्याहत्तर त्या बाजूनं, त्या कंटेनरच्या त्या बाजूनं असेल. अशा पद्धतीनं नागरिकांनी हे बूथ लक्षात ठेवावेत आणि मतदानाला नक्की या, मतदान जरूर करा, लोकशाही बळकट करा. धन्यवाद.